manojjarangepatil यांच्या समर्थकांनी प्रत्येक गावातून किमान 4 उमेदवार लोकसभेसाठी उतरवायचं ठरवलेलं आहे. त्यामुळं सर्व राजकीय पक्षांसह मुख्य म्हणजे निवडणूक आयोगासमोर मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. आता maharashtra जो अतिशय आव्हानात्मक आहे भारतीय जनता पार्टीला, कारण की अब की बार 400 के पार जाने का है म्हणून, त्या maharashtraमध्ये अशा प्रकारचं आव्हान जर उभं राहिलं तर ते कोणत्याही स्थितीमध्ये परवडणारं नाही. म्हणून आता पंतप्रधान narendramodi आणि amitshah यांच्या उपस्थितीत सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलं जाऊ शकतं आणि manojjarangepatil यांच्यासमोर सर्व पक्षाच्या नेत्यांची महाआरती होऊ शकते. ती कशी याबद्दल आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. बघा, manojjarangepatil हे आई बहिणीहून शिव्या घालतात म्हणून devendrafadanvis यांनी गृहमंत्री म्हणून SITची घोषणा केलेली आहे आणि त्यांनी ती करावी म्हणून विधानसभा अध्यक्षांनी त्यांना तसा तो कायदेशीर आदेश देखील दिलेला आहे. त्यामुळं manojjarangepatil आता गृहमंत्री devendrafadanvis साहेब असा उल्लेख करायला लागलेले आहेत. त्याच्यामागे उपहास आहे, परंतु एक लक्षात आपण घेतलं पाहिजे, devendrafadanvis असो किंवा sharadpawar असो किंवा कोणताही नेता असो, त्याला त्याची जागा राखून देण्यासाठी त्याच्यावर अर्वाच्य भाषेत बोललं पाहिजेतच असं काही नाही आहे. तर मग हे ज्यावेळेला manojjarangepatil यांच्या लक्षात आलं त्यावेळेला त्यांनी आपला गनिमी कावा त्याचा हत्यार आता बाहेर काढलेला आहे. हे हत्यार त्यांनी याच निवडणुकीत काढलेलं आहे का? तर तसं नाही आहे. त्यांनी शिवबाज जी संघटना आहे त्यांची, त्याच्यामार्फत अनेक प्रयोग केलेले आहेत. म्हणजे 2014 म्हणजे ज्यावेळेला पंतप्रधान narendramodi हे पहिल्यांदा निवडून आले त्या निवडणुकीत देखील manojjarangepatil यांनी तसं आव्हान केलं होतं, परंतु त्यांची संघटना त्या तुलनेमध्ये त्यावेळेला खूपच लहान होती. कारण की maratha समन्वयक असतील, वेगवेगळे maratha नेते असतील, अभ्यासक असतील, यांनी सगळ्यांनीच maratha आरक्षणासाठी रान पेटवलेलं होतं आणि आहे देखील. manojjarangepatil यांना गेल्या 7-8 महिन्यांमध्ये जी प्रसिद्धी मिळाली आणि गृहमंत्री devendrafadanvis यांच्या पोलिसांनी जे अत्याचार अंतरवाली सराटीमध्ये केले त्याचा परिणाम म्हणून manojjarangepatil यांच्या आंदोलनाचं महत्त्व अधिक वाढलेलं आहे, शतपटींनी वाढलेलं आहे. आणि त्यात पुन्हा त्यांनी जी मागणी केली की OBCमधून म्हणजे 50% आतमध्येच आम्हाला आरक्षण द्या, आमच्या सगळ्या सोयऱ्यांचा विचार करा आणि प्रमाणपत्र वाटायला लागा.
मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी त्याच्यामध्ये मसुदा तयार केला. राजपत्रित अधिसूचनेचा मसुदा थेट त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये ठेवला आणि मग जो जय जयकार झाला एकनाथ शिंदे यांच्या नावाने, त्याच्या कानठळ्या ज्या आहेत त्या भारतीय जनता पार्टीला अधिक बसल्या. कारण की मराठा नेते म्हणून जर एकनाथ शिंदे यांना जर एवढी मोठी प्रसिद्धी मिळालेली आहे तर आपलं काय होणार याचं दुःख devendrafadanvis यांच्यासह अनेक नेत्यांना झालं. मग ते फक्त भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना झालं का? तर तसं नाही, विरोधामध्ये बसलेल्या नेत्यांना देखील झालं. ते शरद पवारांना देखील खटकलं की आपल्याला आत्तापर्यंत जाणता राजा वगैरे वगैरे काय बिरुदावली लावून आपली पूजा केली जात होती आणि आता मराठा नेते म्हणून जर एकनाथ शिंदे यांना राजकीयदृष्ट्या जर लाभ होणार असेल तर आपलं काय होणार, असं त्यांच्यासमोर प्रश्न निर्माण झाला. आता या सगळ्या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या मागे जो कोट्यावधींचा समर्थकांचा जो जथ्था निर्माण झाला त्या जथ्थ्याची धास्ती ही जशी भारतीय जनता पक्षाला आहे तशीच विरोधकांना देखील आहे. का आहे? कारण की जरांगे पाटील हे कोणत्याही पक्षाला आपण मानत नाही, कोणताही पक्ष बोलेल आणि आपण तसं चालू अशी काही त्यांच्या मनामध्ये भावना नाही, तसं ते बोलून देखील दाखवत नाहीत. किंवा त्यांना devendrafadanvis यांनी जरी कितीही टीका केली की शरद पवारांची, उद्धव ठाकरेंची भाषा ही जरांगे पाटलांच्या तोंडी असते, त्यामुळं या दगडफेक, जाळफोड या सगळ्या कारणाला अर्वाच्य भाषा याला जर कोण जबाबदार असेल ते विरोधातले नेते आहेत. म्हणून आता ही स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम नेमून त्याची चौकशी करू आणि त्यांच्यावर दोषारोप पत्र ठेवू असं झालेलं आहे. परंतु आता काय परिस्थिती झालेली आहे हे लक्षात घ्या की जर एका गावामध्ये जर 4 उमेदवार म्हटलं तर maharashtraतल्या खेड्यांची संख्या जर आपण घेतली तर ती 42,000 इतक्या मोठ्या प्रमाणात खेडी आहेत. मग त्याच्यातली गावं म्हटली आपण, मोठी गावं म्हटली आणि त्या प्रत्येक गावामधून जर 4 उमेदवार उभे राहिले तर त्याची तुम्ही म्हणजे मोजमाप करा त्याचं किती मोठ्या प्रमाणात होतं. 48 लोकसभा मतदारसंघ आहेत, 288 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. तालुक्याचा जर विचार केला तर 358 तालुके आहेत, 36 जिल्हे आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर ह्या गरजवंत मराठ्यांनी आपली लोकवर्गणी गोळा करत जर अर्ज भरले तर काय होणार? मग आता सध्या जे EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन याला जे काही आव्हान दिलं जात आहे, काँग्रेसकडून दिलं जात आहे, इतर विरोधी पक्षांकडून दिलं जात आहे की त्यांना एक वेळ बरं वाटेल, की आता एवढे मोठे अर्ज आलेत तर निवडणूक आयोग आता करणार काय? कारण की हे बघा, टेक्निकली जर पाहायला गेलं तर एका कंट्रोल युनिटवर 24 बॅलेट युनिट लावता येतात. एका बॅलेट युनिटवर 16 उमेदवारांची चिन्हांची बटणे असतात. एकूण 24 युनिटवर 384 उमेदवारांच्या निवडणूक चिन्हाचा समावेश असतो आणि EVMची तेवढीच क्षमता असते. आता जर या 384पेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले तर ती मतदान पत्रिकेचं म्हणजे एकतर मतदान पत्रिका म्हणजे कागदावरती छापून त्यावर मतदान घ्यावं लागेल आणि मग ते जे शिपूट आहे मतदान पत्रिकेचं तर ते केवढं मोठं हनुमानाच्या शेपटीसारखं राहील. आणि मग ही मतदान पत्रिकेची जी शेपटी आहे ती शेपटी कुणाकुणाच्या गळ्याला फास लावेल याचा विचार करा तुम्ही. मग manojjarangepatil म्हटले बा आता आज सकाळीच ते प्रसार माध्यमांशी ज्या वेळेला बोलत होते त्यावेळेला त्यांनी सांगितलं की एखादा आला मतदान करायला तर हे अर्धा किलोमीटरची जर मतदान पत्रिका झाली तर करणार काय, त्याला किती वेळ लागेल. पुन्हा एक लक्षात घ्या, ज्या वेळेला EVM नव्हते त्यावेळेला ज्या निवडणुका व्हायच्या त्या मतमोजणीसाठी किती फेऱ्या केल्या जायच्या, 2-2, 3-3, 5-5 दिवस ते मतमोजणी चालू असायची आणि EVM आल्यापासून फास्ट होलं जातं. आता या EVM मशीनमध्ये टेक्निकली रिमोट कुणाच्या हातात आहे हे याच्याबद्दल शंका उपस्थित केल्या जायला लागलेल्या आहेत. आणि त्याचे अनेक उदाहरणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये अनेक याचिका दाखल झाल्या, तिथं प्रयोग करून दाखवण्यात आले. दिल्ली विधानसभेमध्ये देखील प्रयोग झाला. अनेक प्रकारचे प्रयोग होत आहेत आणि अनेक छोटे मोठे पक्ष याला विरोध करत आहेत, काँग्रेससह EVMला विरोध करत आहेत. त्याचं कारण की त्यांचा सगळा राग, सगळा रोष हा कसा आहे की पंतप्रधान narendramodi आणि त्यांचे रणनीतिकार महाचाणक्य amitshah यांच्यावर आहे. आता हे amitshah जे आहेत ते marathwada च्या दौऱ्यावर उद्या परवा येणार आहेत. marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर संभाजीनगरामध्ये त्यांची भव्य अशी सभा होणार आहे आणि ते ऐतिहासिक मतदान आहे, मग ते ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवरती सभा त्यांची होणार आहे. मग आता ज्या वेळेला manojjarangepatil यांच्या पुढे मसुद्याशिवाय जे 10% स्वतंत्र आरक्षण हा दिलं जात नव्हतं तोपर्यंत narendramodi आणि amitshah यांचे दौरे रद्द करण्यात आले होते. ते पंतप्रधान narendramodi काल परवा यवतमाळमध्ये येऊन गेले, कारण काय की आता 10% आपण आरक्षण दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे नेते आता आम्ही मराठ्यांसाठी आरक्षण दिलेलं आहे, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलेलं आहे असं सांगत आहेत. आता पंतप्रधान narendramodi यांच्या या 7-8 महिन्याच्या काळामध्ये ज्या 5-6 सभा झाल्या शिर्डीपासून नाशिक, मुंबई या ठिकाणी, त्यामध्ये त्यांनी अवाक्षरही maratha आरक्षणाबद्दल शब्द उच्चारलेला नव्हता. तसा तो यवतमाळमध्ये देखील त्यांनी उच्चारला नाही. आता manojjarangepatil यांना कितपत आपण एंटरटेन केलं पाहिजे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आपण महायुतीच्या चिन्हावर, म्हणजे तुम्ही तुमच्या चिन्हावर लढवा, धनुष्यबाणावर, आम्ही आमच्या कमळाच्या चिन्हावर लढू. आणि आपली ही भावनिक युती आहे. अशी भावनिक युती असताना तुम्ही जर तो मसुदा अंमलात आणायचं ठरवलं तर इकडं OBC जी काही टक्केवारी आहे, 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जे काही 44% मतं पडली होती OBCचे, त्याला धक्का लागेल, OBC समाज नाराज होईल, आमच्या ताटातलं काढून तुम्ही मराठ्यांना का देताय, आमच्या उरावर का आणून बसवताय. म्हणून छगन भुजबळ असतील, गोपीचंद पडळकर असतील वगैरे वगैरे सगळे जे नारायण राणे असतील, या सगळ्यांच्या नेत्यांकरवी जे काय बोलून व्हायचं होतं, आक्षेप नोंदवून व्हायचे होते, ते सगळे झाले. मग आता जर OBC समाज नाराज झाला तर आपल्याला निवडणुकीमध्ये कोणत्याही स्थितीमध्ये ते परवडणारं नाही. आणि maratha, मग आपण हे सगळं सोशल फॅब्रिकचा विचार केला पाहिजे. आत्तापर्यंत 2000 devendrafadanvis यांनी ज्या वेळेला 16% आरक्षण दिलं होतं त्यावेळेला त्याचं श्रेय आपण ते आपल्याला नीट घेता आलं नाही आणि आपल्याला त्याचा निवडणुकीत थोडाफार तसा लाभ झाला देखील. आता 57 मोर्चे त्यावेळेला निघाले, मूक मोर्चे निघाले, त्याचं जगभर कौतुक झालं. आणि मग ज्या ज्या वेळेला फडणवीसांची सत्ता असते त्याच त्याच वेळेला maratha आरक्षणाचा मुद्दा हा रस्त्यावर कसं काय येतो, त्याला एवढा मोठा प्रतिसाद कसा मिळतो, मग याच्यामध्ये sharadpawar कसे आहेत वगैरे असं सगळं सगळं ते बोललं जातं. आता ज्या वेळेला sharadpawar असं म्हणतात की हा प्रश्न जो आहे maratha आरक्षणाचा तो खरं तर केंद्राने सोडवला पाहिजे, पंतप्रधान narendramodi यांनी संसदेमध्ये तसं विशेष अधिवेशन घेऊन ते मांडायला पाहिजे होतं असं ते म्हणतात. आता एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीचं आव्हान किंवा मिशन 400 किंवा maharashtra मध्ये मिशन 45 हे सक्सेसफुल करण्यासाठी पंतप्रधान narendramodi आणि भारतीय जनता पार्टीने पूर्ण शक्ती पणाला लावलेली, सगळी धनशक्ती पणाला लावलेली. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे आपल्याला परवडणारं नाही. मग जर sharadpawar असं म्हणतात आहे की तुम्ही संसदेमध्ये विशेष अधिवेशन घ्या, मग हरियाणामधले जाट आहेत, पंजाबमधले, इकडचे तिकडचे सगळे ज्या क्षत्रिय जमाती ज्या खुल्या प्रवर्गामध्ये आहेत, मग पूर्ण भारतामध्ये ते करावं लागेल. आणि मग ते कितपत शक्य आहे? ते शक्य नाही आहे आणि ते परवडणारं नाही, हे लक्षात घ्या. आणि जात गणना मुळात झालेलीच नाही. 1931 साली जी जातगणना ब्रिटिशांच्या काळामध्ये झाली होती त्याच्यानंतर आत्तापर्यंत जातगणना झालेली नाही आणि ती जातगणना तुम्ही करा तरच हा प्रश्न सुटेल असं शरद पवारांनी सांगितलेलं आहे. आणि मग ते कुठं पटतंय ते? आता छगन भुजबळांसारखे OBCचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी पहिल्यापासून ते म्हटलेलं आहे की केंद्राने एक तर इम्पेरिकल डाटा दिला पाहिजे की maharashtra मध्ये काय नेमकी परिस्थिती आहे, आणि जर डेटा तुम्हाला देता येत नसेल तर तुम्ही जातगणना करा, हा वारंवार त्यांनी मुद्दा उचलून धरलेला होता. परंतु आता ते महायुतीच्या त्या त्याच्यामध्ये सामील झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तो आग्रह आता सोडलेला आहे. म्हणजे पूर्ण भारतामध्ये घ्या, भारतामधली परिस्थिती अतिशय भीषण आहे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचे, आपण maharashtra बोलू. आता OBC आणि maratha यांच्यामध्ये तू तू मयमय लावून देण्यात राजकारणी दोन्ही बाजूचे हे यशस्वी झालेले आहेत. आणि त्याच्यात मरतंय कोण, तर गरीब मरतोय. गरीब मरतो, OBC गरीब मरतोय आणि maratha समाजातला गरीब मरतोय. गरिबाचंच मरण होतं. मग आता तुम्ही कोणत्या 96 कोळी, 93 कोळी, तुम्ही सरंजामदार, तुम्ही सहकार सम्राट, तुम्ही शिक्षण सम्राट, तुम्ही आमदार, तुम्ही खासदार, तुम्ही महामंडळाचे अध्यक्ष, हे जर सगळे सोडले तर बाकीच्यांचं काय? तर बाकीच्यांच्यासाठी manojjarangepatil हे प्रातिनिधिक स्वरूपातले नेते म्हणून समोर आलेले आहेत. आता मग त्यांचाही आपण फायदा घेतला पाहिजे. मग प्रकाश आंबेडकरांनी त्यांना सांगितलं की तुम्ही जालना लोकसभांनी तिथून उभे राहा तुम्ही. जर जरांगे पाटलांनी हे केलं तर म्हणजे काय, हे राजकारण्यांची जी माळ आहे त्याच्यामधला अजून एक मणी हा manojjarangepatil म्हणून गृहीत धरला जाईल आणि मूळ प्रश्न आहे ते तिथल्या तिथंच राहतील. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये manojjarangepatil यांची एक मानसिकता, ते ज्या ज्या पद्धतीने बोलून दाखवत आहे, सरकारची अडचण करत आहेत, maratha समाजातल्या नेत्यांची अडचण करत आहे, राजकारण्यांची अडचण करत आहेत की मला राजकारणामध्ये यायचं नाही, मला तिथं ओढू नका, मी त्यासाठी आलेलं नाही, मी समाजाचा मालक नाही, समाज माझा मालक आहे, मी समाजाचा लेकरू आहे, म्हणून हा मी लढा अनेक वर्षांपासून लढतोय. आणि आता जर तुम्ही लाठीचा, काठीचा, SITचा धाक दाखवून जर अडवून पाहणार असाल तर तुमची काही खैर नाही, अशा शब्दामध्ये manojjarangepatil हे आता गनिमी कावा आपला खेळायला लागलेले आहेत. आता या निवडणुकीमध्ये मग त्यांनी असं आव्हानच दिलं होतं की निवडणुका लांबणीवर पडतील हे लक्षात घ्या, असं त्यांनी त्यावेळेला त्यांना एवढं सिरियसली घेण्यात आलं नाही. आता मात्र हे जसं आता JCBमधून गुलाल कसा ओधळला, तुमच्या एवढ्या पंचतारांकित गाड्या कशा तुमच्याकडं आल्या, तुमचे खर्च कोण तुमचा करताय, तर तो लोकवर्गणीतून कसा केला जातो, हे सगळं सांगून झालेलं आहे. आता मग उमेदवारांच्या ज्या काही त्याच्यामध्ये जी काही अनामत रक्कम ठेवावी लागते अर्ज भरताना, मग ती रक्कम देखील आता लोकवर्गणीतून कशी गोळा केली करायला पाहिजेत, त्याचं काय नियोजन आहे याचं, आणि ते पारदर्शकपणे करा, सगळ्यांनी बसून करा, गावामध्ये सगळं बसून तुम्ही सगळ्यांच्या लोकांच्या निदर्शनास आणून करा, कोणाला उभं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे याची सगळी आखणी करा. असे सगळीकडे जोरदार अशी तयारी सुरू झालेली आहे आणि ती सगळ्या भागांमध्ये झालेली, केवळ marathwada तच असं नाही तर सगळीकडं ती झालेली आहे. मग आता अशा परिस्थितीमध्ये आपलं सगळं मिशन धोक्यात आलेलं आहे, EVM machine धोक्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं ते आपलं जे मरण आहे ते मरण आपल्याला समोर दिसतंय आणि जो मरण हातात घेऊन लढतोय त्याच्यामागे लोक धावायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे त्याच्या विरुद्ध आपण कितीही लोकांना उचकून द्या की जरांगे पाटलांनी बंद खोलीत काय चर्चा केली, अमुक केली, ते कसे लहरी आहे, ते कसं बोलतात चालतात याच्यावर कितीही टीका केली तरी आता गोरगरीब समाज आणि सुशिक्षित समाज, विशेषतः युवा समाज हा त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आहे आणि त्याची दखल ही सर्व पक्षांना घ्यावीच लागणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ते प्रयोग केले की सर्व पक्षांना बोलवलं, अगदी sharadpawar सुद्धा त्या बैठकीला जाऊन आलेले आहेत. आता ही जर परिस्थिती हजारो उमेदवार जर उभे राहिले आणि मतदान पत्रिकेचं जे जर शेपूट तर ते आपल्या गळ्याभोवती आपलं ते फास ठरू नये यासाठी आता विरोधक आणि सत्ताधारी यांना एकत्र यावंच लागणार आहे. आणि त्या अर्थाने असा एक अंदाज आहे की amitshah यांच्या उपस्थितीमध्ये पुढे जर महाबैठक झाली सर्व पक्षांची तर आश्चर्य वाटायला नको. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.